मोठ्या आप संख्येने आपण इथे आलो आपण दाखवून दिलं की हा गोरबंजारा समाज आता झोपलेला नाही हा गोरबंजारा समाज आता जागा झालेला आहे कुणाची पापाची हिंमत मी आपल्याला रोखण्याची हे आपण सिद्ध करून दिलेला म्हणून माझ्या बंधूंना आणि भागीने मला सांगायचं आहे हा लढा खूप मोठा लढा आहे हा लढा भावनिकतेने चालणार नाही हा लढा आतापणे करून चालणार नाही अत्यंत शांततेने शिस्तने हा लढा लढायचा आहे माझ्या आधी अनेक वक्त्याने सांगितले की मराठा समाजाला हैदराबाद यादीचा आरक्षण दिलंय त्याचप्रमाणे या गोरबंदरा समाजाला देखील मरा मराठवाडा गॅजेट प्रमाणे आम्हाला देखील एस टी प्रवर्गात आरक्षण हवंय पण माझ्या बंधुलारी वगैरे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची आहे आपण हे आरक्षण काही नवीन मागत नाहीये आपण हे आरक्षण आपण एस टी प्रवर्गामध्ये आधीच होतो पण अठराशे एकाहत्तर नंतर एकोणीसशे बावन्न ला आम्हाला विमुक्त झाला या महाराष्ट्र सरकारला सांगायचं आहे अरे तुम्हाला किती पुरावे पाहिजे इतर समाजाकडे जोडे पुरावे नसतील त्यापेक्षा हजारो पण पुरावे हा समाज तुम्हाला द्यायला त्या।

लोक जगलेले आहेत लक्षात ठेवा एवढंच नव्हे तर या देशातल्या लोकांना तोला चव जर देण्याचं प्रयत्न केलं असेल तर आम्ही दिलं कारण या बोरबंजारा समाजाने या भारतातील लोकांना मीठ खायला दिलेलं मीठ आणि मिठा असं सांगितलं जात ज्याच खाव मीठ त्याच त्याच्याशी राव नीट आणि नीट नाही राहिलं तर लक्षात घ्या हे परत करायला मला वेळ लागणार नाही माझ्या भंधू आणि भगिनी अरे या एवढेच नव्हे तर या देशाची जिथून राजसत्ता पार्लमेंट आहे तिथे संसद भवन आहे आणि तिथून पूर्ण देशाचा राजकारभार चालतो या लोकांना रस्ते आम्ही दिले या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आमच्या कितीतरी लोकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे म्हणून या सरकारला महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे की घोरबंद समाजाला आदिवासी मध्ये जाण्यासाठी ज्या ज्या काही निकष लागतात लागतात त्या सर्व निकष त्या सर्व आम्ही पूर्ण करतो कारण हा समाज आदिवासी आहे इथे आमच्या माता भगिनी आहेत यांचा जो वेश आहे तो वेश बघा इतरांपेक्षा वेगळा आमचा वेश आहे आमचं खानपान वेगळं आहे आमचे सण तेवार वेगळे आहे आमची बोली भाषा वेगळी आहे तर आम्ही गावापासून लांब राहतो तो है कि जाचा और या आदिवासी मी आपल्याला मी ताकीद देतो की येणाऱ्या दिवसामध्ये असे आंदोलन करणारा मला भाग पाडू नका जर आम्ही मुंबईला पोहोचलो तर लक्षात ठेवा तिथल्या लोकांना जगणं मुश्किल होऊन जाईल म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला मी सांगू इच्छितो कि या बनखोर बंजारा समाजाच्या यष्टी आरक्षणासाठी हॅलो हॅलो या गोरबंजारा समाजाच्या एसटी आरक्षणासाठी आमच्या दोन नव युवक तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेलाय ते शहीद झालेले आहेत उमरगा तालुका नाईक नगर मोरम ताण्यातील आमचा पवन गोपीचंद चव्हाण यांनी आत्महत्या केली तो शहीद झालेला आहे तेवढंच ता नव्हे तर थेंब तांडा तालुका खेवरा जिल्हा भिड येथील आमचा बाळू चव्हाण हा देखील शहीद झालेला आहे या शहीद झालेल्या मुलांच्या कुटुंबियाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना माझं सांगणं आहे की प्रति व्यक्ती प्रति कुटुंबाला आपण किमान दहा लाख रुपये त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबचा निधी मधून तुम्ही दिलं पाहिजे आणि त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी मध्ये त्यांना आपण घेतलं पाहिजे म्हणून हे मागणी या ठिकाणी करतो आणि संपूर्ण बंजारा समाजाला सांगायचं आहे की आज बीड मध्ये दे देखील मोठ्या संख्येने आंदोलन आहे इथून पुढे लातूरचं आंदोलन होणार आहे उस्मानाबाद चा आंदोलन होणार आहे कोणी एक तारीख घेऊ नका आपल्याला आंदोलन लांब चालवायचं आहे शांतता ठेवा संयम ठेवा एकतरी चालणार ना नाही चालायचं आहे आपण आधीम आहोत आपण पूर्वीचे आहोत ज्या वेळेला इथे धर्म नावाची गोष्ट नव्हती त्यावेळेला इसवी सल पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृतीतला हा समाज आहे हा वेगळेपणच आपल्याला समाज आहे म्हणून या संपूर्ण we सगळ्या जनतेला मी लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे आलात आणि निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये आपण आरक्षण थांबणार नाही म्हणून एकच सांगतो जे हमारी जो हमारी जो बात करेगा वही हम पे राज करेगा आणि म्हणून ज्या ज्या लोकांना आपण मतदान करतो त्या आमदारांना मला सांगायचं आहे की ही मागणी फक्त आमची नाहीये आमच्या मतावर तुम्ही आमदार खासदार होताय लक्षात का या मागणीसाठी जर तुम्ही तिकडे सरकारकडे जर कोणते पाठपुरावा केला नाही तर तुम्हाला देखील कुरचोरी खाली उतरण्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला समाजन भी मना केरचा, था चाटुगिरी बंद करो हाजी हाजी बंद करो जे को ना अपना मतदान दे रहे था और वो तो रो काम था कि हमारो यादीकार हमके लड़ाई वो तो पार्लियामेंटर माई वो तो विधानसभा माई मांगे इंसान आत्राज आणि मार लांगो जो भाषण दाम रखो जय गुर जय नायक कस